कोणती व्हरायटी जास्त असते?
अरे मान 108.
108 आत्ता लावेल का?
हा.
तुमच्याकडे कोणती आहे? 108 लावली का पहिले कधी?
पहिले लावेल ना.
कसा आहे तो प्लॉ माल?
चांगला प्लॉट एकच नंबर.
सारखाच आहे का? याच्यासारखाच आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील मार्केटला आणि सध्याचे काय रेट आहे 20 किलोसाठी ते आपल्याला बघायचे आणि सध्या शेतकऱ्यांचे प्लॉट कसे ते पण बघू, शेतकऱ्यांना विचारू. तर सध्या माल कुठून जास्त येतोय, कुठल्या तालुक्यामधला आहे ते पण बघू. तर चला जाऊया, बघूया आजचे 20 किलोसाठीचे रेट कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील मार्केट. तर आज पण आवक बऱ्यापैकी आहे आणि दोन लाईन लागली आज, तिसरी एक पण लाईन लागते. तर रेट काय ते बघू, शेतकऱ्यांना विचारू काय रेट चालू आहे. आणि आवक बऱ्यापैकी मित्रांनो आज पण. काय भाव मागितले आप्पा?
मागचं 900 पर्यंत, 921 पर्यंत.
कोणती व्हरायटी?
अरे वन.
कोणत्या गावचे? इथलेच आहे जवळचे?
नाही, ते झोपू चांदवड झोपू.
चांदवडकडलं झोप. कसा आहे प्लॉट सध्या तिकडं?
बरे आहे, चांगले.
पावसाने काय इफेक्ट?
काही नाही एवढं विशेष, बरे.
पाऊस कमी आहे का मग तिकडं?
पाऊस आहे भरपूर तसा, शेती नाही बरी आहे.
किती लावली?
40 जाळे.
काय भाव? 850 रुपयाला भाव. पलटी एक रुपया कमी नाही, एक रुपया कमी नाही.
नाही ना, तिथं कमी नाही.
एक रुपया कमी नाही झाले.
आता प्रत्येक जण म्हणतो तिकडे जाऊन करते.
नाही ना, ते राधाकृष्ण अडत माहिती आहे ना तुम्हाला, एक रुपये कमी नाही.
हा.
तिसरी गली, तिथं कमी होतच नाही पैसे.
कमी होत्या.
नाही ना करत, आम्ही स्वतः येतो ना, स्वतः येतो आम्ही.
850 नाही होणार.
पलटी आहे बाबा.
जाळीला जाळी.
नाही कमी तर नाही कमी, एक रुपया.
पैसे कमी नाही.
तिकडे जाऊन कमी होत्या.
नमस्कार, काय भाव मागितला आंबाटी?
900 रुपये.
900. कुठली आहेत आंबाटी?
कानमंडळी.
कसा आहे प्लॉट?
चांगला आहे.
कोणते आर्यमान का?
हा.
एकच व्हरायटी आहे का एवढी?
हा, एकच बरोबर.
किती लावेल प्लॉट?
तो 1 एकर आहे.
काय खर्च किती आला एक एकर?
मस्त खर्च आहे.
तरी
70-80 हजार रुपये औषधाचं तर.
कितवा कुठं आहे बा?
तिसरा कुठं आहे.
आता चालू झाले?
हा.
हे मध्ये दिले का आता?
हा, ते पहिले दिले.
ते नाही, वेगळे होते का एकच आहे?
आणि एकच, पण ते नाटक करायला लागले तिकडं बरी मग परत आणले ते.
ओके, चालेल, धन्यवाद. कुठले तांबाटे मित्र? ए मित्रा, कुठले तांबाटे?
मावडी मावडी.
मावडी इथल्याच आहे का? इथल्याच आहे, जवळ वणीपाशी. काय बा मागितले?
काय 700 800 मागताय.
अरे मान का? किती कॅरेट आज?
60.
60. ओके. प्लॉट कसा आहे सध्या?
प्लॉट एकदम चांगला आहे, पण लोड कमी.
लोड कमी आहे का? सेटिंग चांगली नाही झाली हो.
सेटिंग चांगली नाही.
किती लावलेलं आहे?
2-1 एकर आहे.
नवीन कुठले प्लॉट आहे तिकडे सध्या? नवीन प्लॉट कोणते सध्या?
नवीन बाळांना आपले नवीन प्लॉट कुठे?
व्हरायटी कोणती आहे नवीन प्लॉटची?
अरे मग 2174.
2174. कसा आहे तो 2174?
चांगला आहे.
पहिले लावेल आहे का मागच्या वर्षी?
आता 8 दिवसाचा.
आत्ता लावेल आहे.
हा.
ओके, चालेल. हा कितवा कुठं आहे म्हटले?
चौथा कुडा.
आत्ताच हाय पण चालू झाला आहे का? चालतं. काय भाव मागितले मित्र?
अजून देणार नाही.
हा?
देईल नाही अजून.
नाही, काय भाव मागितले बॉस? फक्त बेले?
800 900.
ओके. कोणत्या गावचे?
नांदूर खुर्द.
कोणता तालुका आहे?
निफाड.
कसा आहे प्लॉट सध्या?
प्लॉट चांगला आहे.
पाऊस वगैरे?
पाऊस कमी झाला.
आता नाही का?
नाही.
किती कॅरेट आहे मग आज?
35 कॅरेट.
कितवा कुडा? आत्ता चालू झाली का?
तिसरा.
तिसरा. किती लावेल प्लॉट?
1.5 बिघा.
ओके. नवीन व्हरायटी वगैरे प्लॉट तिकडं?
काय भाऊ मागितलं भाऊ?
आता चालूच हो राहिले.
का काय मागितलं युट्यूबर साहेब?
आत्ताच चालू होत आहे का? किती प्लॉट चालू असेल गावात अंदाज?
झाले 4-5.
लेटचे नाही का, म्हणजे आत्ता लागेल वगैरे?
हा, मस्त लागेल.
कोणती व्हरायटी अंदाज?
कोणत्या व्हरायटी लागेल? अरे माणूस लागेल.
अरे मानच आहे का? ओके, चालतंय, धन्यवाद. काय भाव दिला मित्र? कोणती व्हरायटी?
अरे
कोणत्या गावचे? कोणता तालुका? चांदवड. ओके, चालतंय, धन्यवाद. कोणती व्हरायटी आपा?
अरे मान.
अरे मान. काय भाव मागितले?
900 रुपये.
किती?
900, 950.
900?
900, 950.
950पर्यंत का?
हो.
ओके. कोणत्या गावचे?
तांगडी.
कोणता तालुका?
चांदवड तालुका.
कसा आहे प्लॉट सध्या?
प्लॉट चांगला आहे ना.
म्हणजे काय आजार वगैरे त्याला, व्हायरस वगैरे?
नाही, काहीच नाही.
एकदम टाकाटक आहे.
हो.
किती टक्के प्लॉट चालू आहे गावात?
गावात 20-25% चालू आहे.
सगळे आत्ताचे रेडी प्लॉट आहे का?
हो, चालू आहे आता काही 8-10 दिवसात चालू आहे.
किती हो माऊली? हा झाले.
झालं. हो.
काय भाव?
921.
क्वालिटी मालाला. नवीन प्लॉट वगैरे लावले का तिकडे?
हो, लागवडी आहे ना आत्ताच्या.
कोणते व्हरायटी?
आर्यमान आहे 108.
108 आत्ता लावेल का?
हो. हो, आत्ता लावली.
108 बीज आहे का?
नाही, आर्यमान आहे.
108 बीज लावला का?
हो, लावलेली लेट लागेल.
काय भाव मागितले आप्पा?
हा, चालू आहे 800 900 मागे मागू राहिले.
काय भाव मागितले? ओके. कोणते आर्यमान का?
अरे माना.
कोणत्या गावचे?
चांगली.
तालुका?
चांदवड.
कसे प्लॉट सध्या तिकडं?
प्लॉट चांगली, म्हणजे ॲव्हरेज कमी आहे पण प्लॉट बरं आहे.
किती प्लॉट चालू आहे गावात अंदाज?
गावात काय नाही, 2-3 प्लॉट चालू आहे.
थोडे प्लॉट आहे. नवीन लागवड आहे का तिकडं?
नवीन लागवड कमी आहे.
कोणती व्हरायटी जास्त असते?
अरे मान 108.
108 आत्ता लावेल आहे का?
हा,
तुमच्याकडं कोणती आहे? 108 लावली का पहिले कधी?
पहिले लावेल ना.
कसा आहे तो प्लॉ माल?
चांगला प्लॉट आहे, एकच नंबर.
सारखाच आहे का? याच्यासारखाच येतो का माल? किती कॅरेट आहे मग आज?
आज 100 कॅरेट आहे.
100. ओके, चालतंय. 2 दिवसापूर्वी काय भाव गेला?
875, 850.
हीच रेंज चालू आहे का? चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितला आप्पा?
टमाटे आता 800 850 रुपयाने मागू राहिले.
कोणत्या गावचे?
वागदर्डी, मनमाड,
तालुका चांदवड.
चांदवड तालुका.
कसे प्लॉट सध्या तिकडं?
भरपूर चांगले प्लॉट आहे आता, भरपूर नवीन प्लॉट चालू हो राहिले आणखी.
नवीन कोणती व्हरायटी
या आर्यमानच व्हरायटी.
जास्त हिशेब?
हो,
किती कॅरेट आहे आज गाडी?
आज ही 95 कॅरेट आहे.
95. तुमचे एकट्याचे का?
हो, दो एकटीचे आहे, काही 10-12 कॅरेट दुसऱ्याचे.
अच्छा. किती लावले तुम्ही प्लॉट?
आम्ही 2.5 एकर लावले.
किती खर्च आला एकरी अंदाज?
एकरी मग 70-80 हजार रुपये खर्च आहे एकरी.
70-80. या भावात वसूल होईल बुवा.
या भावात होईल वसूल, पण आता हे व्यापारी पाहा हो तुम्ही, 1000 लावी त्या, 700 लावी त्या, 600 लावी त्या.
हा ना.
ए, काय करतोय
त्या बाई आली बा व्यापारी इकडे, पण त्या 900 तिकडे गेले 850, कसं काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
ए, काय करतोय?
जाईल ना, पण तुम्ही तिकडे दिले अशी खाली करते नाही.
अरे तू जाय ना खाली कर.
हा
तेवढेच होईल का पण?
हा, जाय. दैनिक म्हणतो तुला, तू गेलाच नाही तिथं. पिका भाऊ कुठे एवढा मला
बिका भाऊ.
तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो मार्केटमध्ये. अजून पण आवक येते आहे, म्हणजे आत्ता खरं मार्केट चालू झालेलं आहे. तर गर्दी भरपूर आहे, आवक पण चांगली आहे आणि रेट पण बऱ्यापैकी आहे. थोडेफार अंगा त्या अंगा होत आहे, पण सध्या कंटिन्यू चालू आहे मागचा हप्त्यापासून. तर 700, 800, 900पर्यंत, आज 900 प्लस जात आहे. काही शेतकऱ्यांचं गेलं आहे पण आहे. तर अजून प्लॉट वगैरे व्यवस्थित आहे आणि क्लिअर चालू आहे. तर रेट पण चांगले भेटत आहे.
आणि अजून पण आवक आहे, म्हणजे पिकअप वगैरे येत आहे. तर हे होते मित्रांनो आजचे 20 किलोचे रेट आणि सध्याची परिस्थिती टोमॅटोची तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकली. तर अशी परिस्थिती सध्या, पाऊस नाही त्यामुळं वातावरण चांगलं आहे आणि जास्त काही प्लॉट खराब वगैरे नाही आहे. आणि एकच व्हरायटी सध्या चालू आहे, ती म्हणजे आर्यमान. आणि चांदवड तालुका जास्त आहे सध्या जोरावर आहे, जास्त माल तिथून येतोय. तर अशी परिस्थिती आहे पिंपळगाव बसवंत येथील मार्केटची. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इकडे कसे रेट आहे, तुमच्या इकडे प्लॉट कसे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.